हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? मजेत ना? सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघू शकता, छान असं पटकन तयार होणारं इन्स्टंट असं मिरची लोणचं तयार केलेलं आहे. कोणाकोणाला जेवणासोबत मिरची आवडते नक्की कमेंट करून सांगा. तर असं मिरची बनवा, खूप टेस्टी लागते आणि जेवणाची टेस्ट पण वाढते. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत, गरम मसाला आहे, तिखट आहे, तिखट पावडर आपली, हळद पावडर आहे, जिरे आहे आणि हा लोणच्याचा भुगोरा आहे. याच्याऐवजी तुम्ही दही पण वापरू शकता. जे लोणचं आपण आंब्याचं घालतो ना ते चाट मसाला आहे आणि टेस्टनुसार मीठ. लोणच्याचा मसाल्याचं तुम्ही एक वेळेस करून बघा, खूप भन्नाट अशी टेस्ट लागते. त्यासाठी अशी कढई ठेवलेली आहे मी. तुम्ही तेल आहे ना साधं वापरण्याऐवजी सरसोचं तेल वापरा, खूप टेस्ट भारी लागते. तर बघू शकता मी थोडंच तेल टाकलेलं आहे, जास्त नाही वापरायचं आपल्याला, एकदम थोडंच. अशा मिरच्या आहे ना त्या तेलात अशा डीप करून ठेवायच्या आणि छान अशा भाजून घ्यायच्या. आता मी चारच केल्या, कारण काय मला एकाच टाईमला म्हणजे हवं होतं जेवणासोबत. मी रोज असं फ्रेश लोणचं बनवते जेवणासोबत, खूप टेस्ट अशी भन्नाट टेस्ट लागते. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं. खूप भारी लोणचं तयार होते आणि पाहुण्यांना जर केलं ना तुम्ही तर खूपच म्हणजे विचारतील कसं केलं, काय केलं म्हणून, एवढी भन्नाट टेस्ट होते. तर बघू शकता मी असं प्रेस करू करू मिरच्या छान अशा भाजून घेते. त्यानं काय होणार, मिरच्या आहेत ना खूप छान अशा सॉफ्ट होणार. बघू शकता त्याला असे छान भाजले जात आहेत. तसं प्रेस करून करून त्यांना बारीक गॅसवर नरम करून घ्यायचं मिरच्यांना. हे थोड्या कडक असतात. तर मिरच्या आहेत ना सगळ्यांना सहन होतील अशा नाही, कारण काय जेवणासोबत काहीतरी तिखट आपल्याला खावंसं वाटते, स्पायसी. तर हिरव्या मिरच्या आहे ना जेव्हा आपण खातो भाजतो तर पूर्ण घरभर ठसका पण होतो आणि पोटाला सहन पण होत नाहीत. तर ह्या ज्या लंब्या मिरच्या असतात ना ढोबळी मिरचीसारख्या अशा साध्या, ह्या मिरच्या आणायच्या, टेस्टला पण एकदम फिक्क्या असतात. तर बघू शकता भाजल्यानंतर मी थोडंसं जिरं ॲड केलेलं आहे. इथं गॅस एकदम बारीक करायचा. हळद पावडर टाकलेली आहे थोडीशी. जे मसाले दाखवले ना मी तुम्हाला ते हळूहळू टाकायचे. लो मिरची पावडर टाकलेली आहे, लाल मिर्च पावडर. तुम्ही लाल मिरच्याऐवजी हिरवी मिरची वापरली तरी चालेल. गरम मसाला गरम मसाला टाकलेला आहे, लाल मिर्च पावडर टाकूया आणि गॅस बारीक करायचा. बघू शकता असे सगळे स्पायसेस ॲड केलेले आहेत आणि छान याला आता असं मिक्स करून घेऊया, पूर्ण मिरचीला लागेल असं. आणि गॅस तुम्ही आठवणीनं बारीक करा, म्हणजे काय होणार, जळणार नाही. आणि जे लोणच्याचा भुगोरा घेतलेला आहे ना आपण, मसाला मसाला म्हणू शकता किंवा भुगोरा, तर तो छान असा मिक्स करून घ्यायचा लोणच्यात. बघू शकता मिक्स करताना गॅस आहे ना एकदम बारीक करून घ्यायचा स्लोवर. छान असं मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनटं त्याला मसाला चांगला मिरचीला डीप होईल असा. आणि छान असं लोणचं बनून तयार होते मिरचीचं किंवा मिरची म्हणू शकता. आणि नंतर आपण थोड्या वेळानं काय करणार, लगेच त्याच्यात ॲड नाही करायचा. छान असं लोणचं भुगरा मुरल्यानंतर दोन मी एक मिनटानंतर आपण ते थोडासा चाट मसाला टाकूया. चाट मसाला तुम्ही नक्की टाका. चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल. आणि मीठ टाकूया आणि छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान असं मिर मिरची तयार झालेली आहे आपली. दह्यातल्या मिरचीपेक्षा पण भन्नाट अशी टेस्ट लागणारी मिरची तयार आहे. बघू शकता किती छान अशी मिरची रेडी आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.